आहे, आपल्याला फायदा कुणाशी होऊ शकतो नक्की. पण मोठ्या पक्षांची जी आज परिस्थिती आहे, मोठ्या मोठ्या पक्षांच्या बाबतीत बोलतो तर सगळ्यांना असं वाटतं की बाबा हे अलायन्स आपल्याला यांच्याशी करण्याची आवश्यकता आहे, कारण सगळ्यांना असं वाटतं की आपली ताकद इतकी आहे नाही. भाजपला असं वाटतं की एकनाथ शिंदेने जिंकू नये, एकनाथ शिंदेना असं वाटतं की अजित पवारांची सीट माझ्यापेक्षा जास्त येऊ नये, अजित पवारांना असं वाटतं की हे दोघांची माझ्यासोबत माझ्या हे जास्त सीट्स येऊ नये. असते एकामेकांचं त्यांचं जे हे चाललेलं आहे ना. आता काँग्रेस एकटं लढणार आहे का एनसीपी सोबत लढणार आहे, शरद पवार साहेब ऐनवेळी काय निर्णय घेणार आहे ते कुणालाही माहित नाही आहे. वा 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 वा, व्हेरी गुड. तो तो हा
अब पिछले पिछले चुनाव में जो है सिंगल वार्ड थे महानगर पालिका में औरंगाबाद, अभी इस बार जो है प्रभाग है, तो आपको नहीं लगता है इसमें चुनौती है कुछ एमआईएम के सामने?
बघा काय आहे की मागच्या लोकसभेचा एक उदाहरण देतो. असे असे उमेदवार लोकसभेमध्ये जिथे वोटिंगची संख्या वीस वीस लाख असतं, त्या इलेक्शनमध्ये असे चिल्लर चाललर तीनशे दोनशे शंभर वोट घेणारे लोक उभे होते. तर स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये जे असंच व्हायचं की कोणीतरी उभे राहतं, मग तिकीट घेतल्यानंतर फॉर्म भरल्यानंतर त्यांना काही तडजोड करायचे असतं की बाबा तुम्ही बसा, मी तुम्हाला पैसे देतो. हे सगळे धंदे जे सुरू होते ना, बहुतेक आता प्रभाग आल्यामुळे हे जे छोटे मोठे जे धंदा करणारे जे इलेक्शनच्या वेळी दर पाच वर्षांनी धंदा करणारे जे लोक आहेत ते लोक संपतील. आता हे जे लोक आहेत जे लोकसभामध्ये उभे होते ते तुम्हाला आमदारकीमध्ये तेच लोक आणि तेच कॉर्पोरेटरलाही तेच लोक उभे राहणार आहे, कारण त्यांनी धंदा केलेला आहे. आता एक घर की मी फॉर्म भरणार घर आणि माझ्याकडे पन्नास वोट आहे, तर माझ्या पन्नासच्या हिशोबाने तुम्ही काही पैसे देणार आहे मी मागे घेतो, तर असा धंदा करणार.
इम्तियाज साहब, इम्तियाज इम्तियाज साहब, दो हजार छब्बीस के दो हजार छब्बीस के पदवीधर के बारे में, कैंडिडेट के बारे में क्या इरादा है?
नए चेहरे को संधि देने का नए चेहरे।
अभी हमने इसका कुछ फैसला किए नहीं है, कल भी चर्चा
सर, हे जे प्रभाग झालेले आहेत,
छह तारीख आखिरी उसकी।
हाँ?
जे प्रभाग बनलेले आहेत ते प्रभाग जे आहेत ते सत्ताधाऱ्यांनी आपल्या हिशोबाने बनवले अशी चर्चा आहे आमदार. आपलं काय म्हणणं आहे याच्यावर?
तुम्हाला त्रास दिला एमआयएमचे सीट निवडून येऊ नये म्हणून.
सर आम्हाला आम्हाला हे माहित होतं, कोणतीही कोणाचीही सरकार असू द्या ते आपल्या हिशोबाने ते सगळं गेम सेट करतात. आणि याच्यामध्येही आम्हाला माहित आहे कुठे त्यांची मीटिंग होती, कुठे कोण कोण लोक बसले होते, कशा प्रकारचे ड्राफ्टिंग करत होते. पण आपल्या शहराचा आपण भूगोल जॉग्राफी बघितलं ना, उसमें तुम्ही माझ्या दोन गल्ली इथून काढा, दोन गल्ली इथून काढा, जिंकणार आम्हीच.
सर, एमआयएम नवीन चेहऱ्यांनी
मागच्या वेळेस पंचवीस नगरसेवक होते एमआयएमचे, आता मनपामध्ये किती नगरसेवक प्रभागमधून
नाही, पंचवीस नाही, वीस वीस होते, कमी करू नका.
साहब, नए चेहरे का बताइए सर, नया नए चेहरे नए चेहरे या पुराने रहेंगे महानगर पालिका?
नाही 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 ते- ते बघा, नाही नाही, ऐसा नहीं है, ऐसा नहीं है की मतलब सगळ्या राजनैतिक पक्ष जेव्हा निवडणूक लढताना त्यांचा लढण्याचा एकच उद्देश असतो की जास्तीत जास्त सीट्स निवडून आणायचे आहे. आता आमच्यापैकी ही चांगले कॅन्डिडेट्स आहे, चांगले कॉर्पोरेटर्स आहे, ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे आणि ज्यांनी नाही केलेलं आहे, बहुतांश त्यांना मी बाहेर काढलेलं आहे ऑलरेडी.
मतदार याद्यावरून.
साहेब, एक प्रश्न.